सनातन संस्थेला दहशतवादी म्हटल्याबद्दल माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा सनातनचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी दिलाय. या प्रकरणी पृथ्वीराज चव्हाण यांना दहा कोटी रुपयांच्या मानहानीची नोटीस पाठवण्यात आली आहे. माजी मुख्यमंत्र्यांनी आकसबुद्धीनं सनातन संस्थेबद्दल बदनामीकारक वक्तव्य केलं, त्यामुळं अनेक हिंदूंच्या आणि साधकांच्या भावना दुखावल्या, त्यामुळं मानहानीची नोटीस पाठवल्याचं वर्तक यांनी म्हटलंय. काँग्रेसचे काही नेते ठरवून भगवा दहशतवाद असा उल्लेख करतात, पण मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाच्या न्यायालयीन निकालामुळं सत्य समोर आलं आहे. अशावेळी सनातन संस्थेला आतंकवादी संघटना म्हणणाऱ्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ताबडतोब बिनशर्त माफी मागावी अशी मागणी करण्यात आली.
सनातन धर्मियांच्या बाबतीत मात्र गरळ ओकण्याचं काम पृथ्वीराज चव्हाण असू देत, पी चिदंबरम असू देत, नाही तर सुशीलकुमार शिंदे असू देत, हे वारंवार करत आलेले आहेत. सनातन संस्थेने पृथ्वीराज चव्हाणांच्या ह्या जे काही विधान त्यांनी केलेलं आहे सनातन संस्थेबद्दल आणि सनातन धर्माला दहशतवादी, त्याला सनातन दहशतवादी म्हणा किंवा हिंदू दहशतवाद म्हणा, अशा प्रकारचं जे विधान केलेलं आहे त्याला कायदेशीर नोटीस म्हणून आम्ही दहा कोटी रुपयांचा मानहानीचा खटला या पृथ्वीराज चव्हाणांवरती टाकणार आहोत. आमचे कायदेशीर विषयक सल्लागार आणि आमचे वकील श्री रामदास केसरकर यांनी पृथ्वीराज चव्हाण यांना नोटीस बजावलेली आहे. दहा कोटी रुपयांची नोटीस ही आम्ही दिलेली आहे. ताबडतोब पंधरा दिवसाच्या आत पृथ्वीराज चव्हाणांनी सनातन संस्थेची जाहीर क्षमायाचना करावी, जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांना कायदेशीर खटल्याला सामोरं जावं लागेल.